मुळात याची ह्या प्रकरणाची किंवा ट्रोल केलं जाते त्या अनुषंगाने एका फूड ब्लॉगरनी तुम्हाला या तुमच्या रेस्टॉरंटविषयी माहिती दिली, त्यानंतर तुम्ही ट्रोल होताय, तर एकंदरीत यामागे मूळ जे आहे ते मूळ मुंबईच्या महापौर संदर्भात तुमचं वक्तव्य कारणीभूत ठरतंय असं समजतंय?
नाही, मला सांगा की फूड ब्लॉगर हे आता बॉम्बे टाइम्स साठी ते हे करतात, जे फूड ब्लॉगर आहेत, आता त्यांच्या वृत्तपत्रानुसार बनणार ना. आता तुमचे काही पत्रकार असतात जे हिंदी ते हिंदीतच हे करतात ना, त्यांचं जे काय बातम्या देतात ते, मग त्यांच्याबद्दल आक्षेप नाहीये का? आता जो ज्या लँग्वेजमध्ये त्याचा फूड ब्लॉग असेल त्या लँग्वेजमध्ये बोलणार, मग त्याच्यामध्ये हिंदीमध्ये बरं त्यांचं म्हणणं काय, माझा खूप परप्रांतीय आहे दिनेश,
हे कोण आहे?
हे माझे हेड शेफ आहेत, यांचं नाव दिनेश पवार. आता पवार कधीपासून परप्रांतीय झाले हे एकदा भाजपने समजून सांगावं मला.
ट्रोलवाल्यांना थेट सांगा, तुम्ही लाईव्ह आहात.
नाही, तेच सांगतोय मी की दिनेश पवार कधीपासून परप्रांतीय झाले याचं उत्तर एकदा त्यांनी द्यावं आणि मग आपण पुढचं बोलू.
फॉन्ट जो आहे तो देवनागरी लिपीत नाहीये असा पण त्यांचा आरोप होता.
मग ही कुठली लिपी आहे?
सांगा तुम्ही.
जर त्यांना देवनागरी लिपी जर माहित नसेल तर मला असं वाटतं त्यांनी हिंदीमध्येच सांगतो त्यांना समजेल अशा भाषेत, चुल्लूवर पाणी में डूब मरने की बात है, किंवा चमच्यावर पाण्यात त्यांनी बुडून मरावं जर त्यांना देवनागरी लिपी ही जर देवनागरी लिपी वाटत नसेल तर.